नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जिल्हा न्यायालयामार्फतची अजून एक नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, ज्यामध्ये फक्त तुम्ही 7वी पास वरती अर्ज करू शकता. ही जाहिरात जी आहे ती आपण पाहू शकता, जिल्हा व सत्र न्यायालय वर्धा यांच्यामार्फत प्रसिद्ध झालेली आहे. तुमचा जिल्हा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या जिल्ह्याची अशा पद्धतीची जाहिरात आली असल्यास तुमच्यापर्यंत नक्की व्हिडिओ बनवून माहिती शेअर केली जाईल. आपण ऑफिशियल वेबसाईटवरती देखील पाहू शकता, इथं तुम्हाला सर्व रिक्रुटमेंट्सच्या PDF file पाहायला भेटतील. ही जी वेबसाईट आहे ती जिल्हा व सत्र न्यायालय वर्धाची ऑफिशियल वेबसाईट आहे आणि या ऑफिशियल वेबसाईटवरतीच तुम्हाला या 3 डॉटच्या खाली नोटिसेस या टॅबमध्ये रिक्रुटमेंट्स नावाच्या टॅबमध्ये तुम्हाला सर्व रिक्रुटमेंट्स बद्दलचे PDF पाहायला भेटतील. तसेच मित्रांनो, आपलं टेलिग्राम चॅनल देखील आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. त्या टेलिग्राम चॅनलवरती सदर PDF पुन्हा एकदा तुम्हाला वाचायचं असल्यास त्या ठिकाणी जाऊन वाचू शकता. तर बघा मित्रांनो, जिल्हा व सत्र न्यायालय वर्धाचे आस्थापनेवरील खालीलप्रमाणे नमूद केलेल्या पदांकरिता उमेदवारांची निवड यादी, प्रतीक्षा यादी तयार करण्यासाठी जाहिरात प्रसिद्धीच्या दिनांकास पात्रता धारण करणाऱ्या उमेदवारांकडून ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. तर मित्रांनो, ही पदभरती कुठलीही कंत्राटी स्वरूपाची नाही, परमनंट पदांची आहे. परमनंट स्वरूपात तुम्हाला या ठिकाणी भरती घेतली जात आहे आणि या जाहिरातीच्या अर्जाचा नमुना व जिल्हा व सत्र न्यायालय वर्धा यांचे अधिकृत स्थळ wardha.dcourt.gov.in या संकेतस्थळावर विस्तृत जाहिरात देखील प्रसिद्ध केलेली आहे आणि दिनांक 8 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11 वाजतापासून उपलब्ध राहील अशा पद्धतीची या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे. सदर अर्जाचा नमुना उपरोक्त संकेतस्थळावरून डाउनलोड करता येईल. उमेदवाराने सफाईगार किंवा माळी या दोन पदांपैकी कोणत्याही एकाच पदाकरिता अर्ज करायचा आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी सफाईगार आणि माळी या दोन पदांसाठी पदभरती निघालेली आहे. एकूण रिक्त पदे आहेत. सफाईगार या पदासाठी 4, निवड यादी 4 जणांची लावण्यात येणार आहे. प्रतीक्षा यादी 2 जणांची असणार आहे. नियमाप्रमाणे सफाईगार या पदासाठी वेतन श्रेणीमधील वेतन स्तर या ठिकाणी देण्यात आलेला आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. त्यानंतरचं माळी हे पद आहे. एकूण रिक्त पदे आहेत 1, निवड यादी 1 जणांची लावली जाईल आणि प्रतीक्षा यादी एकाचीच लावली जाईल. अशा प्रमाणे या ठिकाणी जागेचे विवरण देण्यात आलेलं आहे. तर आता यासाठी तुम्हाला शेवटची दिनांक आहे 23 एप्रिल 2025. पात्र उमेदवारांनी त्यांचे जे अर्ज आहेत जाहिरातीच्या खंड क मध्ये नमूद केलेल्या आवश्यक पोस्टल ऑर्डर किंवा डिमांड ड्राफ्ट इत्यादीसह परिशिष्ट अ मधील नमुन्यानुसार 23 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 6 वाजेपर्यंत किंवा त्याआधी पोहोचतील अशा बेताने खालील पत्त्यावर RPED करून पाठवावेत. RPED मित्रांनो हे पोस्टामध्ये असते. तुम्ही तुमचं लिफाफा त्या ठिकाणी सर्व डॉक्युमेंट्स जोडून अर्ज वगैरे भरून लिफाफा टाकून लिफाफ्यावर पत्ता वगैरे लिहून तुम्ही जर पोस्टामध्ये गेलात आणि त्यांना म्हटलात की RPD करायचा आहे तर ते तुम्हाला करून देत. RPD म्हणजे रजिस्टर पोस्टाने तुमचा अर्ज पाठविणे. तर आता पहिली जाहिरात आहे ती म्हणजे सफाईगार या पदाची. सफाईगार या पदाबद्दल माहिती आपण पाहूया. तुम्ही जर सफाईगार या पदासाठी अर्ज करणार असता तर साध्या पोस्टाद्वारे किंवा कुरिअरद्वारे किंवा स्वतःच्या हस्ते स्वीकारल्या जाणार नाहीत, केवळ RPD द्वारे स्वीकारल्या जातील. 23 एप्रिल 2025 याची शेवटची तारीख आहे आणि तुम्ही सफाईगार या पदासाठी अर्ज करत असताना सफाईगार पदासाठी अर्ज असे स्पष्टपणे लिहिणे आवश्यक आहे. सदर सफाईगार पदासाठी चाळणी परीक्षा जर घेतली तर प्रत्यक्ष परीक्षा आणि मुलाखतीसाठी उमेदवारास स्वखर्चाने हजर राहावे लागेल. शॉर्ट लिस्टिंगचे सर्व अधिकार त्यांनी त्यांच्याकडे राखून ठेवलेले आहेत. सफाईगार या पदासाठी कुठल्याही प्रकारचं प्रमोशन उपलब्ध नाहीये, संधी त्याची उपलब्ध नाहीये. तर आता या ठिकाणी पात्रता देण्यात आलेली आहे. उमेदवार हा किमान 7वी इयत्ता उत्तीर्ण असावा, झाडू कामाचा तसेच कार्यालय परिसर स्वच्छतेचा किमान 1 वर्षाचा अनुभव असावा. उमेदवाराची शरीरयष्टी निरोगी व सुदृढ असावी, जेणेकरून त्या पदावरील कर्तव्य तो पार पाडू शकेल. उमेदवारास मराठी भाषा लिहिता, वाचता व बोलता येणे आवश्यक आहे. त्यानंतर वयोमर्यादा देण्यात आलेली आहे. खुल्या प्रवर्गातील उमेदवारांकरिता 18 वर्ष ते 38 वर्षापर्यंत आणि मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारांकरिता 18 वर्ष ते 43 वर्षापर्यंत वयोमर्यादा देण्यात आलेली आहे. सदर सफाईगार पदासाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर भरती प्रक्रियेसाठी अर्ज शुल्क रुपये 100 रुपये आहे. हे अर्ज शुल्क तुम्ही district and session court Wardha यांच्या नावे 100 रुपयांचा पोस्टल ऑर्डर किंवा डिमांड ड्राफ्ट स्वरूपात सादर करायचा आहे. निवड प्रक्रिया कशा पद्धतीने असणार आहे त्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. चाळणी परीक्षा 30 गुण, प्रात्यक्षिक परीक्षा 30 गुण, वैयक्तिक मुलाखत इंटरव्ह्यू 20 मार्क आणि निवडीचे प्रक्रियेचे एकूण गुण 50 तुम्हाला मिळणं आवश्यक आहे. 80 मार्काची ही पूर्ण निवड प्रक्रिया असणार आहे. यापैकी तुम्हाला जर शॉर्टलिस्टमध्ये नाव यायचं असेल तर 50 गुण असणे घेणे तुम्हाला गरजेचं आहे. तर आता यामध्ये सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे की कुठले कुठले कागदपत्र जोडायचे आहेत, कशा पद्धतीनं फॉर्म भरायचा आहे, या संबंधित संपूर्ण माहिती या PDF मध्ये देण्यात आलेली आहे. तुम्ही पाहून घेऊ शकता. सदर जाहिरातीचा PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला भेटून जाईल. त्यासोबत हा असा अर्जाचा सफाईगार पदासाठीचा हा अर्जाचा फॉर्म आहे. हा अर्जाचा फॉर्म तुम्ही भरायचा आहे. यासाठी लागणारे चारित्र्य वर्तणूक प्रमाणपत्र, प्रतिज्ञापन आणि तुमची शैक्षणिक कागदपत्रे जोडून लिफाफ्यावरती सफाईगार या पदासाठी अर्ज लिहून RPD पोस्टाद्वारे पाठवून द्यायचा आहे. तर ही झाली सफाईगार पदासाठी माहिती. आता पाहूया माळी या पदासाठी कशा पद्धतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. माळी या पदाकरिता भरती प्रक्रियेसाठी देखील पोस्टाद्वारेच अर्ज करायचे आहेत. तुम्हाला इतर कुठल्याही साध्या पोस्टाद्वारे, कुरिअरद्वारे किंवा बाय हँड तुम्हाला सादर करायचे नाही. 23 एप्रिल शेवटची तारीख आहे. लिफाफ्यावर माळी पदासाठी अर्ज अशा पद्धतीने स्पष्ट नमूद करणे आवश्यक आहे. त्यानंतर या माळी पदासाठी उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा माळी कामाचा अभ्यासक्रम पूर्ण केलेला असावा. किमान 1 वर्षाचा बागेचा हिरवळी, वनस्पती, झाडे इत्यादी सुस्थितीमध्ये ठेवण्याचा शासकीय, निमशासकीय मान्यताप्राप्त नामांकित संस्थेच्या कंत्राटी पद्धती व बाह्य यंत्रणेमध्ये करार पद्धतीवर अनुभव असावा. उमेदवार किमान 7वी इयत्ता उत्तीर्ण असावा. मराठी भाषा लिहिता, वाचता, बोलता येणे आवश्यक आहे. उमेदवाराची शरीरयष्टी निरोगी व सुदृढ असावी, जेणेकरून त्या पदावरील कर्तव्य तो पार पाडू शकेल. खुल्या प्रवर्गातील उमेदवारांकरिता वयोमर्यादा 18 ते 38 वर्षापर्यंत, मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारांकरिता 18 वर्ष ते 43 वर्षापर्यंत. न्यायालयीन किंवा शासकीय कर्मचारी असल्यास त्यांना वयोमर्यादेची सूट आहे. माळी हे पद एकाकी असल्यामुळे सदर पदास भविष्यात पदोन्नतीच्या संधी उपलब्ध नाहीत, अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यानंतर या माळी पदासाठी देखील 100 रुपयाचा अर्जाचा शुल्क आहे. हे अर्ज शुल्क तुम्ही district and session court Wardha यांच्या नावाने पोस्टल ऑर्डर किंवा डिमांड ड्राफ्टद्वारे सादर करायचे आहे. यासाठी देखील निवड प्रक्रिया 80 गुणांचीच आहे. यामध्ये तुम्हाला 50 गुण घेणं आवश्यक आहे. बाकी इतरही महत्त्वाची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. कागदपत्र कशा पद्धतीने जोडायचे आहेत काय याची सविस्तर माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. यामध्ये देखील अशा पद्धतीचा अर्ज देण्यात आलेला आहे, तो अर्ज तुम्ही भरायचा आहे. शैक्षणिक पात्रतेची माहिती या ठिकाणी टाकायची आहे. माळी कामाचा अनुभव असल्यास त्याची माहिती द्यायची आहे. इतर सविस्तर माहिती भरून चारित्र्य वर्तणूक प्रमाणपत्र जोडून, प्रतिज्ञापत्र जोडून सदर अर्ज पोस्टाद्वारे RPAD करून पाठवून द्यायचा आहे. तर ही झाली मित्रांनो जिल्हा व सत्र न्यायालयाची सफाईगार व माळी पदाची संपूर्ण माहिती. याबद्दल तुमचे काय अजून प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.